या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
प्रशालेचे उपक्रमशील मुख्याध्यापक आदरणीय श्री एस के म्हमाणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशालेत सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. सर्वप्रथम प्रशालेचे उपमुख्याध्यापक आदरणीय श्री धनंजय नकाते सर यांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पमाला अर्पण करून स्मृतीस अभिवादन केलं. तदनंतर प्रशालेचे पर्यवेक्षक आदरणीय श्री संतोष तारके सर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस गुलाब पुष्प वाहून अभिनंदन केलं. रिपीट. तदनंतर प्रशालेचे पर्यवेक्षक आदरणीय श्री संतोष तारके सर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस गुलाब पुष्प वाहून अभिवादन केलं. प्रशालेतील ज्येष्ठ शिक्षिका सौ सुलोचना विजापुरे मॅडम यांनी आपल्या प्रास्ताविकपर भाषणात संविधान दिनाचं महत्त्व सांगितलं. प्रशालेतील चिरंजीव साकल्प सुरवसे या विद्यार्थ्यानं आपल्या मनोगतातून संविधान उद्देशिकेचा अर्थ उलगडून सांगितला. संविधान दिनानिमित्त I love my constitution या आशयाचे सेल्फी कॉर्नर पॉईंट तयार करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी संविधान सेल्फी पॉईंटवर स्वतःचे फोटो काढून संविधानाप्रती आदर व निष्ठा व्यक्त केली. तसेच संविधान दिनानिमित्त सामान्य ज्ञानवर आधारित प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आली होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार ज्येष्ठ शिक्षिका सौ सुलोचना विजापुरे यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक वृंदांनी यांनी परिश्रम घेतला.
Sunil Nagar, M I D C, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे, कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयींयुक्त आधुनिक रूप फक्त कोंडाल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा: भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण, याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस चोपन्न अकरा अठ्ठावीस, त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अकरा पंच्याण्णव, एकोणऐंशी बहात्तर शून्य सहा बहात्तर शून्य सात. पत्ता: कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंड्याल शाळेलगत, एम I D C मागे, सोलापूर.